मुख्यमंत्री कोण जर म्हटलं प्रधानमंत्री हे बा रमेश खंडारे, मारायला धावते आता लोक.
हां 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 कोण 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 कसा
विश्वासघात केला म्हणते त्या, काही केलं असं त्या.
विश्वास काय विश्वासघात केला? पुऱ्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये BJP आली. म्या काय गेला माझ्या पक्षात कोणी उभे उभे होते का? राष्ट्रीय पक्ष होते का उभे होते काय?
अबे तर तू अध्यक्ष आहे कोण्या पक्षाचा आहे म्हणतात ह्या.
राष्ट्रीय विचार म्हण.
मग त्याचं तर नावही नाही ऐकू आलं कोण्या निवडणुकीत. एक उमेदवार नाही तुझ्या उभा, तूही नाही उभा.
हां, मी उभा नाही. त्या म्हटलं काय रमेश दा हे 10-20 लाख घे बरं बराबर उभा नाही.
अजब माणूस आहे तू. आम्ही कायले म्हणाल रे तुला उभा राह म्हणून.
इंडिया लेवलचा नेता,
हां,
इंडिया लेवलचा नेता, तुम्ही मला हेल्प नाही करत पण कोण मला हेल्प करणार आहे?
काय माहीत बा, कुठं तू ते तबले वाजवताना दिसतं, कुठं काही.
अरे अरे मला मी शौक आहे, मला शौकीन आहे तबल्याचा, गाण्याचा, डॅन्सचा मला शौकीन आहे मी. तबला, डॅन्स, कॅबेरा डान्स मला शौकीन आहे मी. राजकारण बी आहे माबाशी, माबाशी संगीत म्युझिक बी माझ्यापाशी, सगळं माझ्यापाशी. मग मग काय, मी सद्गुण मौला, सबगुण मौला, सबगुण मौला आम्ही. मग सबगुण मौला असल्यानंतर मी काही करू शकतो.
अरे पण हे उभारचोट कामं केल्यापेक्षा जर दोन माणसं उभे केले असते, आता सीटा निवडून आल्या असत्या तुझ्या एक दोन,
दोन नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये 288 पैकी निम्मे सीट आल्या असत्या आपल्या.
तू एक तरी तुला लंबा केला असता त्या EVMमध्ये मशीनमध्ये फॉल्ट होता म्हणते, तर पुऱ्या पुऱ्या सीटा पाडल्या असत्या त्यानं. ते तर झालंच असतं भाऊ. मग तू काही करू शकत नाही, भेकाड आहे म्हणते तू.
एम भारतातला मला एखादा नेता दाखव, नेता का एम ते चेक तरी करता येत नाही, मी एम चेक करून दाखवतो.
तू सिलेंडर नाही चेक करू शकत तर EVM काय चेक करशील?
हा, कोण्या भारतात एखाद्या व्यक्तीने मला उमेदवारांना म्हणा का मी EVM check करून दाखवतो, नाही मी EVM check करून दाखवतो. मी दे म्हणा मला अरबो खरबो प्रॉपर्टी, अरबो खरबोची माझ्या नावानं.
कायसाठी? प्रॉपर्टीचा काय विषय आला इथं?
कोण नाही, कोण नाही,
प्रॉपर्टीचा काय विषय आला याच्यात?
अरे कोण हसवडे आहे? अरे मी सायंटिस्ट माणूस आहे ना भाऊ, मी सायंटिस्ट माणूस नाही का मी? मग सायंटिस्ट माणूस पैसे नाही घेत काय? डॉक्टर सायंटिस्ट आहे, तो पैसे कमावणे बसला काय? मग मी काय बसलो, पैसे कमावणे बसलो काय मी? बराच माणूस आहे तू.
अरे आपला विषय आहे निवडून उमेदवार उभे करायचा, तू भलतीकडेच चालला.
मग उमेदवार मग मग नाही, तू जो प्रश्न केला का VM मध्ये बाबा गडबड झाली असती, पण VM check करायची आयडिया कोणापाशी आहे? रमेश खंडाऱ्यापाशी.
तू चेक करू शकतो,
व्हेरी गुड, मी चेक करू शकतो.
तू पकडून देऊ शकतो म्हणते, हे गोष्ट खरी आहे ती.
मग मी VM check करू शकतो. असा भारतातला एक मी असा उमेदवार दाखवा मला नेता तो फक्त बोंबलू शकते. उमेदवार काय करू शकते? बोंबलू शकते का EVM मध्ये प्रॉब्लेम आहे, EVM मध्ये घोटाळा सोडून उमेदवार फक्त काय करू शकते? बोंबलू शकते. पण तो उमेदवार चेक करू शकते का? EVM check करू शकते का तो? त्यामध्ये छान आहे का उमेदवार चेक कर, EVM check करायची कोणा उमेदवारामध्ये?
ते तूच करू शकतो.
व्हेरी गुड. मी सायंटिस्ट माणूस आम्ही.